नमस्कार. हा अनुभव आम्हाला एका अज्ञात व्यक्तीने कालच चॅनलच्या मेल अकाउंटला पाठवला. हा अनुभव तुमच्यासोबत शेअर करणे गरजेचे होते, म्हणून आजच व्हिडिओ आम्ही पोस्ट केला. 22 जानेवारी 2024 एक ऐतिहासिक दिवस, कारण ह्या दिवशी अयोध्येमध्ये श्रीराम मंदिरात प्राण प्रतिष्ठान केले जाणार आहे आणि म्हणूनच अनेक भाविक अयोध्येला प्रभू श्रीरामांच्या दर्शनाला जात आहेत. एका रामभक्ताचा हा सत्य अनुभव. मी सुधाकर, सुरतमध्ये राहतो. माझ्या मुलीचे लग्न मागील 2 वर्षांपूर्वी झाले. स्थळ अयोध्येचे होते. माझे जावई अयोध्येमध्येच कापड दुकानाचे व्यावसायिक आहेत. एकूणच सर्व कुटुंब व्यवस्थित आहे. माझी मुलगी लग्न होऊन सासरी अयोध्येमध्ये गेली. आम्ही सुद्धा खूप खुश होतो, कारण आधीपासूनच माझे पूर्ण कुटुंब श्रीरामाचे निस्सीम भक्त आहेत आणि मुलीला आता अयोध्येमध्ये सासर लाभणं ही गोष्ट खरंच आमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाची होती. मी आधीमध्ये अयोध्येला भेट देत असायचो, मुलीला भेटून सुद्धा होई आणि श्रीरामाच्या जन्मभूमीत आपण आलो आहोत याचे एक वेगळेच समाधान लाभत असे. एकदा असेच मला मुलीच्या सासरच्याकडून बोलावणे आले. माझ्या जावयाने नवीन घर घेतले होते, म्हणून घरभरणी आयोजित केली होती आणि त्यासाठी माझ्या पूर्ण कुटुंबाला बोलावणे आले होते. आमचा जाण्याचा प्लॅन ठरला होता की ट्रेनने जावे, पण आठवड्यातून फक्त एक ट्रेन आणि तिच्यासाठी रिझर्वेशन मिळवणे, तेही पूर्ण कुटुंबासाठी, खूप कठीण गोष्ट होती. माझ्या एका मित्राने मला सल्ला दिला की कार करून जा. त्याप्रमाणे मी एक कार प्रति किलोमीटर अशा भाड्याने घेतली. मी, माझी पत्नी, माझा मुलगा आणि माझी आई असे आम्ही अयोध्येला जायला निघालो. अयोध्या ते सुरत 1400 किलोमीटर अंतर आहे आणि कारने आम्हाला संपूर्ण दिवस लागणार होता. आम्ही रात्रीच निघालो. ड्रायव्हर ओळखीचाच होता, माझ्या मुलाच्या वयाचा. प्रवास अगदी आनंदमय होता. कारमध्ये मस्त जुनी गाणी लावली होती. प्रवासाचा पहिला दिवस मस्त गेला. दुसऱ्या दिवशीच्या संध्याकाळी आम्ही कानपूरपर्यंत पोहोचलो. आता फक्त 4.5 तासांचा प्रवास बाकी होता. रात्री एका ढाब्यावर आम्ही जेवलो आणि प्रवासाच्या शेवटच्या टप्प्याला सुरुवात केली. लखनौच्या थोडं पुढे आम्ही आलो होतो. हायवेवर भरधाव वेगाने ट्रक्स आणि कार जात होत्या. मी ड्रायव्हर शेजारी बसलो होतो. मी मागे वळून बघितले. आई, माझी पत्नी आणि मुलगा तिघही झोपले होते. प्रवासाचा क्षीण आल्याने सगळेच दमले होते. ड्रायव्हर मुलगा आता अगदी वेगाने कार पळवीत होता. हळूहळू माझेही डोळे लागू लागले, पण अचानक मला ड्रायव्हर मुलाने हात लावून उठवले. काका, काका, ते समोर बघा काय उडतंय. मला समोरून काहीतरी वेगाने आमच्याच दिशेने उडताना दिसू लागले. त्याचा आकार मोठा होता, पण अंदाज बांधता येत नव्हता की ते काय आहे. ड्रायव्हर गाडी बाजूला करणार त्याआधी ते वेगाने आले आणि गाडीच्या समोरच्या काचेला चिपकले. काहीतरी मोठा पक्षी असावा असे आम्हाला वाटले. ड्रायव्हर मुलाने हाताने त्याला दूर सारले तसा तो आकार दूर उडून नाहीसा झाला. ड्रायव्हर मुलगा कार पुन्हा वेगाने पळवू लागला. अचानक त्याने कार हायवे सोडून बाजूच्या एका कच्च्या रस्त्याला वळवली. मी त्याला विचारले, काय रे, रस्ता तर सरळ आहे ना? काही क्षण तो काहीच बोलला नाही आणि मग तो म्हणाला, शॉर्टकट आहे. अगदी मोजके शब्द. एवढ्या प्रवासात तो कधीच इतके तुटक बोलला नव्हता. मी काही विषय काढला तर त्याची बडबड सुरू होत होती, पण आता अगदी उलट झालं होतं. मी काही बोललो नाही. त्याच्यावर माझा पूर्ण विश्वास होता, कारण इथपर्यंत तो आम्हाला अगदी व्यवस्थित घेऊन आला होता. पण मनात काहीतरी चुकल्यासारखे वाटत होते. ही भावना मला आतापर्यंत कधीच आलेली नव्हती. माझे मनच मला काहीतरी विपरीत घडणार आहे असे सुचवित होते. मी समोर पाहत होतो. आता ती कच्ची वाटही संपली होती. कार आता एका उतरतीला जात होती आणि कारचा वेगही लक्षणीय वाढला होता. मी त्याला पुन्हा एकदा विचारले, अरे, रस्ता चुकलोय का आपण? त्याने काहीच प्रत्युत्तर दिले नाही. मी त्याला पुन्हा विचारले, पुन्हा तेच. मी त्याच्या हाताला धक्का देऊन त्याला हलवले. तसे एकदम तंद्री भंगल्यासारखा तो माझ्याकडे बघू लागला. काय झालं काका? तो म्हणाला, अरे काय झालं म्हणजे? शुद्धीवर आहेस का? कुठे गाडी पळवतोय? त्याने समोर पाहिलं तसा तोही घाबरला. त्याने जोरात ब्रेक दाबला. हे आपण कुठे आलो? तो भयंकर घाबरला होता. मी आता समजून गेलो होतो की हे काहीतरी भलतंच आहे. आम्हाला अडकवण्याचा हा एक ट्रॅप आहे आणि आम्ही त्यात फसलो आहोत. आता काही बोलू नकोस, गाडी वळव आणि सरळ मागच्या रस्त्याने चालू दे, मी त्याला धीर देत म्हणालो. त्याने गाडी वळवली. गाडी जशी पुन्हा मागच्या रस्त्याने जाऊ लागली तसे मी जरा निश्चिंत झालो. थोडा वेळ गेला असेल आणि अचानक त्याने पुन्हा ब्रेक दाबला आणि गाडी रिव्हर्स घेऊन पुन्हा उतरतीला कार चालवू लागला. मी त्याला पुन्हा आवाज दिला, त्याला धक्का दिला, पण त्याने काहीही प्रत्युत्तर दिले नाही. आता तो एका विलक्षण प्रेरणेखाली काम करीत होता. त्याला कशाचीही भान नव्हते. त्या क्षणी मला कारच्या छपरावर काहीतरी धपकन पडण्याचा आवाज आला आणि असे वाटू लागले की कारच्या छपरावर कोणीतरी बसले आहे. आता काय करावे मला कळत नव्हते. मागे आई, पत्नी आणि मुलगा गाढ झोपले होते. त्यांना उठवावे की नाही या विचारात मी पडलो नाही. आपल्यावर भयानक संकट आले आहे हे मी समजून चुकलो होतो आणि यात जर त्यांना ही गोष्ट समजली असती तर भीतीमुळे त्यांची काय प्रतिक्रिया असेल याचा अंदाज मला आला होता. प्रभू श्रीरामांच्या नगरीला जाण्यासाठी थोडाच अवधी शिल्लक असताना अचानक हे काय संकट आमच्या वाटी आले, काय करावे काही कळत नव्हते. आणि ते म्हणतात ना, वाचा बसणं. माझ्या तोंडातून काहीच शब्द निघत नव्हते. मी इतका घाबरलो होतो की देवाचे नामस्मरण करावे हे साधेसुद्धा मला सुचले नाही. गाडी भरधाव वेगाने उतरतीला जात होती. एखाद्या झाडाला जर ती आदळली तर आमचा अपघात अटळ होता. माझी नजर सहजच कारमधल्या फ्रंट मिररवर गेली. मला त्या ड्रायव्हर मुलाचे डोळे स्पष्ट दिसत होते, पण ते आता आधीसारखे मानवी डोळे नव्हते. त्याच्या बुबुळात लालसर छटा उमटली होती. जणू काहीतरी अमानवी त्याच्या शरीराचा कब्जा करीत होते आणि त्या प्रेरणेनेच तो कार एका अनोळखी रस्त्याने चालवत होता. ते जे कोणी होते ते आम्हाला कुठे नेत होते? आता गाडी एका निर्जन जंगलात शिरली होती. हा प्रदेश कधीही न पाहिलेला, न ओळखीचा होता. सर्वत्र काळोख आणि त्यात फक्त आमच्या कारचा लाईट तेवढा सुरू होता. मला काही अंदाज येत नव्हता की कारच्या छपरावर काय बसले आहे. ड्रायव्हर मुलगा कार एवढ्या सफाईने चालवत होता की जणू त्याचा रस्ताच पाठ आहे. अचानक माझ्या आईचे डोळे उघडले आणि काही न सांगता ती समजली की आमच्यावर काहीतरी अमानवी संकट आले आहे. आईने मला निश्चिंत राहा असा इशारा केला आणि रामरक्षा स्तोत्र म्हणायला सुरुवात केली. अस्य श्रीराम रक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप छंदः सीता शक्तिः श्रीमद हनुमान कीलकं श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः. रामरक्षेचे हे शब्द ऐकताच वातावरणात काहीतरी बदल झाला. जे काही कारच्या छपरावर बसले होते ते जसा आगीचा झटका बसावा तसे झटकन कारवरून उडून दूर झाले. आजीने ड्रायव्हरच्या खांद्यावर मागून हात ठेवला आणि रामरक्षा स्तवन सुरूच ठेवले. ड्रायव्हर मुलाची पुन्हा एकदा तंद्री भंगली. मी त्याच्या डोळ्यात निरखून पाहिले तर त्याचे डोळे आधीसारखे सामान्य झाले होते. त्याच्या डोळ्यातील ती लालसर छटा आता गेली होती. पण आम्ही आता रस्ता चुकलो होतो. कोणत्या दिशेने गाडी वळवावी हे त्या ड्रायव्हरलाही समजत नव्हते. मी पुन्हा माझ्या आईकडे वळून पाहिले. आईचा एक हात ड्रायव्हरच्या खांद्यावर तसाच होता आणि डोळे बंद करून ती अखंड रामरक्षा स्तोत्र म्हणत होती. थोड्याच वेळात अचानक कारच्या समोर कोणीतरी उडी मारली. मी पूर्णतः घाबरलो होतो. जेव्हा निरखून पाहिलं तेव्हा समजलं की समोरच्या प्राण्याला एक शेपटी आहे, अंगावर खूप सारे केस आहेत. ते एक माकड होते. त्याने एकदाच आमच्या दोघींकडे वळून बघितले. त्याच्या नजरेत किती श्रद्धा होती, किती विश्वास होता. असे डोळे मी कुठे पाहिले होते. पुढच्या क्षणी ते माकड पुढे पळून माझ्यासोबत या असा इशारा करू लागले. मी ड्रायव्हरला त्या माकडामागे गाडी चालवायला सांगितले. ते माकड पुढे आणि आम्ही मागे असा प्रवास सुरू झाला. आईचे रामरक्षा पठण सुरूच होते. काही वेळातच आम्ही हायवेला लागलो. त्या माकडाने एकवार आमच्याकडे बघितले आणि एका क्षणात एक उंच उडी मारून झुडपात ते गायब झाले. आम्ही पुढील 2 तासात अयोध्येमध्ये सुखरूप पोहोचलो. आईचे रामरक्षा पठण पूर्ण झाले होते. कारमध्ये आम्ही एक शब्दही त्या विषयावर बोललो नाही.
मुलीच्या घरी पोहोचल्यावर मी सर्वात आधी कारचे छप्पर बघितले तर तिथे मोठमोठे नख्यांचे ओरखडे मला दिसले. जे कोणी छपरावर बसले होते ते रामरक्षेचे शब्द ऐकून क्षणात दूर झाले होते किंवा जळून नाहीसे झाले होते, कारण राखेचे काही डाग मला कारच्या छपरावर दिसले. आणि त्या माकडाला मी कसा विसरू, ज्याने आम्हाला अज्ञानाच्या अंधकाराच्या खोल भीतीदायक गर्तेतून बाहेर काढले. घरात आत आल्यावर मी विचार करीत होतो की त्या माकडाचे डोळे मी कुठे पाहिले आहेत. नजर समोर लावलेल्या हनुमंताच्या तसबीरीवर गेली. हनुमान. मला त्या माकडाची ओळख पटली होती आणि त्यांना कोणी पाठवले याचीही ओळख पटली होती. जय श्रीराम.